सध्या सगळीकडे जोरदार पाऊस सुरू आहे. नदी, नाले, तलाव ओसांडून वाहत आहेत. अशा वेळी पाण्याच्या ठिकाणी जाताना सतर्क राहणं आवश्यक आहे. सोशल मीडियावर पुरामध्ये किंवा धबधब्यामध्ये वाहून गेलेल्या अनेक लोकांचे धक्कादायक व्हिडिओ समोर येत आहेत. आता व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तीन चिमुकले दिसतील. हे तिन्ही चिमुकले एका रांगेत पळताना दिसत आहेत. पहिल्या मुलानं हातात सेल्फी स्टिक धरली आहे, तर बाकी दोन मुले त्या सेल्फी स्टिककडे म्हणजेच व्हिडिओकडे पाहत धावताना दिसत आहेत. व्हिडिओत पुढे तुम्हाला दिसेल की अचानक त्यांच्या मागे गाळ, चिखल, माती ओसांडून वाहत पूर येतो. या लहान मुलांना हा पूर दिसतो तरी सुद्धा ते रीलच्या नादात मजा मस्ती करताना पळतात. या नादान मुलांनी फक्त एका रीलसाठी आयुष्याशी खेळताना दिसतात. जेव्हा लाट अगदी जवळ येते तेव्हा दोन मुले उंचीवर चढतात, पण शेवटचा मुलगा जेव्हा चढतो तेव्हा जोरात लाट येते, पण सुदैवानं हा थोडक्यात बचावतो. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. हा व्हिडिओ पाहून लाखो लोकांनी कमेंट केली आहे, एवढा रीलचा नाद बरा नव्हे पोरांनो, एका रीलसाठी आयुष्याशी खेळू नका.